श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा नक्की पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, भरपूर लोक हे मांसाहार करतात. तर मांसाहार केलेल्या लोकांचे देवपूजन स्वीकारतात का, असा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडतो. तर आपले धर्मग्रंथ स्कंदपुराण आणि भगवद्गीतेमध्ये संपूर्ण वर्णन आलेले आहे. स्कंदपुराणातील काशीखंडातील तिसरा अध्यायमध्ये मांसाहार करणाऱ्या लोकांचा धिक्कारसुद्धा केला आहे. त्यात असे वर्णन आहे की मांसाहार केलेल्या लोकांना मृत्यूलोकात कधी कोणते सुख मिळत नाही. सोबतच स्कंदपुराणात एक वर्णन आहे की जेव्हा देव काशी भ्रमण करण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी वाघ, हरिण, गाय, बकऱ्या, इतर प्राणीही गवत, चारा खाताना बघितले. तर मांसाहार करू नये. नंतर वराह पुराणात देखील याबद्दलच वर्णन आहे. श्री विष्णूंचा वराह अवतार झाल्यावर पृथ्वी मातेने त्यांना प्रश्न केला होता. त्यावेळी ते म्हणतात, जे व्यक्ती मांसाहार करतात त्यांच्या पूजनांचा मी कधीही स्वीकार करत नाही. मी त्यांना माझे भक्त देखील मानत नाही. भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्णाने सांगितले आहे की मानवाने काय खावे आणि काय खाऊ नये. श्रीकृष्ण सांगतात की मांसाहार हे तामसिक भोजन आहे. त्यामुळे मनुष्याची बुद्धी क्षीण होऊ लागते. मनुष्याचे त्यांच्या इंद्रियावर नियंत्रण राहत नाही. त्यांच्या हातून वाईट कृत्य घडून येते आणि तो पापाचा वाटेदारी बनतो. भगवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने तीन प्रकारचे भोजन सांगितले आहे. सात्विक अन्न, राजशाही अन्न आणि तामसिक अन्न. त्यापैकी सात्विक अन्न हे मन शांत ठेवणारे मानले जाते. बघा, सात्विक आहार हा आपल्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण ह्या गोष्टी खूप छोट्या आहे पण खूप महत्त्वाच्या आहे.
तर बघा, खूप लोक याला अंधविश्वास म्हणतील, पण मित्रांनो, हे सर्व आपल्या शास्त्रात पुराणात आहे. मनाने काहीही कुठलीही एकही गोष्ट मी सांगितलेली नाही. तुम्ही साधू संतांना विचारून बघा. तुम्ही जी मी काशीखंडामधला उल्लेख केला तुम्ही त्यामध्ये शोधा, भागवतगीतेमध्ये दिलेला आहे. ह्या सर्व गोष्टी भगवंतांनी पुराणात लिहून ठेवल्या आहे, आपण वाचन करीत नाही. तर स्वामी भक्तांनो, यावरून तुम्हाला कळलं असणार आहे की मांसाहार करणाऱ्या लोकांचं देवपूजा स्वीकार करतात की नाही. तर माझं काही चुकलं असेल तर नक्कीच मला छोटी बहीण म्हणून माफ करा. आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. काही प्रश्न असतील तर कमेंट करत चला, आपण त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोचवा, जेणेकरून तुमचीसुद्धा एक सेवा घडेल. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.